आज मित्रांनो 61 फाटा माळशिरस मैदान पार पडते आणि या मैदानात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे एका जोडीकडे, ते म्हणजे बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि त्याच्यासोबत पळणार आहे वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. मित्रांनो, या गाडीवरती ड्रायव्हर नक्की कोण बसणार? तर आपण जर पाहिलं तर सर्जाचा फिक्स ड्रायव्हर आहे छोट्या ड्रायव्हर कोराळे. पण या गाडीवरती आज दिसणार आहेत ते म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर अष्टमी केसरी विठ्ठल नाना बोतकर. आणि त्यामुळेच या त्रिकुटाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. मित्रांनो, नक्कीच 2023 साली याच त्रिकुटाने एक नंबर केला होता याच मैदानात आणि त्यामुळेच हे त्रिकूट पुन्हा एकदा सज्ज झालं आहे. मित्रांनो, तुमचं मत काय, या गाडीला आज कसं स्पीड लागेल, एक नंबरचे मानकरी होतील का? कारण या गाडीला सर्वांनीच शुभेच्छा दिल्यात. बैलगाडा क्षेत्रातील देव बकासुर, बकासूरचे मालक नियोजन करते संतोष मामा यांनी देखील शुभेच्छा दिल्यात. मोहिल शेठ यांनी, वैभव मामा यांनी देखील शुभेच्छा दिल्यात. त्यामुळे नक्कीच आज हे हे त्रिकूट धमाका करणार हे नक्की. तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.